Hi everyone, welcome back to my channel Swamini lifestyle. आजचं संडे आणि बाहेर एवढं छान वातावरण होतं तरी देखील मला टेन्शन आलं होतं, कारण मला वॉशिंग मशीन लावायची होती आणि बाहेर असं वातावरण. मी परवाच लावली होती बरं का, पण म्हटलं आता आज संडे तर इतरही कपडे आणि सोबत बेडसेट वगैरे टॉवेल व्यवस्थित होऊन जातील. पण मध्येच काही असं वातावरण, काही असं काही समजतच नव्हतं काय करू. पण शेवटी फायनली ठरवलं की वॉशिंग मशीन लावूयातच म्हणून. पण थांबले थोडंसं, कुठे मध्येच हे वाटतंय, काय सांगता येत नाही काय होईल म्हणून. पटकन आवरलं, डोकं वगैरे धुवून घेतलं. संडे म्हटलं की निवांत असतं. मी तेल वगैरे लावलं होतं आदल्या दिवशी डोक्याला, त्यामुळं व्यवस्थित केस वगैरे आवरून घेतले. माऊ उठलेलीच होती, तिचे बाबा झोपले होते, पण म्हटलं पटकन आपली देवपूजा करावी. देवपूजा झाली, तिचे बाबा उठले की लगेच दोघांसाठी मस्तपैकी चहा ठेवला. आता श्रावण संपला त्यामुळे माझं वाचन थोडंसं कमी होतं, तर पटकन झाली देवपूजा. चहा पण आम्ही दोघांनी पटकन सोबतच घेतला. रविवारी म्हटलं निवांत आवरू, माऊचे पण केस वगैरे धुवायचे असतात. नाही म्हटलं ना तर सगळीच कामं असतात, रोजचीच असतात, पण आळशीपणाही येतो. आज सर्वात मेन जे काम होतं ना, जे की मी नाही, मी माझ्या मिस्टरांना सांगणार होते ते करण्यासाठी. तर मग म्हटलं आता चहा पिता पिता त्यांना लाडीगोडी लावून ते करूनच घ्यावं त्यांच्याकडून. नंतर चहा वगैरे झाला आणि मग सुरुवात केली मी नाश्त्याला, कारण माऊला भूक लागली होती, ती काही दूध वगैरे घेत नाही, बोरमिटा नाही, काही नाही. मग आमचा चहावर भागला म्हणून तो होत नाही, तिच्यामुळे पटकन पोहे करावे लागले. तसं मी हे मोठ्या कढईत केले तेलाच्या, कारण मी ह्याच्यामध्ये बट्टी तळली होती तर ते तेलाची कढई तशीच होती. तर आपल्या गृहिणींना सवयच आहे कुठली गोष्ट वाया नाही जाऊ द्यायची. तर तुम्हालाही अशी सवय आहे का, मला नक्की सांगा कमेंट करून. तर मी कढई तेलाची होती त्याच्यामध्येच पोहे केले. ही लोखंडाची कढई मी आत्ताच घेतली 2 महिन्याखाली, आता पंढरपूरची ह्याची वारी होती तर मला त्या ठिकाणी भेटली, अगदी स्वस्त आणि मस्त. माझ्याकडे तळणीसाठी कुठलीच कढई नव्हती, तर म्हटलं बरं झालं. तर छान आहे, मस्त आहे, खोलगट आहे, विशेष म्हणजे सगळेच कामं पटकन होण्यासारखी. तर व्यवस्थित चांगले पोहे केले, मस्तपैकी नैवेद्य दाखवला, नाश्ता वगैरे करायला घेतला, एकदम गरम गरम पोहे. माऊला आणि तिच्या बाबांना प्रचंड पोहे आवडतात. मलाही आवडत होते बरं का आधी, पण आता मला आहे ना पित्तच होतं, त्यामुळे मी काही घेत नाही. मग थोडं नाश्ता वगैरे झाला तर माऊला थोडंसं म्हटलं लाडीगोडी लावून की छोटीशी मदत कर. तर हे तिथे माझे दोन छोटेसे हेल्पिंग हँड आहे ना, ही माझी माऊ बरं का. हिला मी अजून तुम्हाला दाखवलं नाही, पण तिचा ड्रेस पण पाहिला का तुम्ही ऑब्झर्व करा, तो पण कॅटचाच आहे. तर तिला खूप गोड दिसतो हा. तिच्याही केस वगैरे धुवून दिले, सगळं तिला आवरून दिलं आणि तिला म्हटलं या छोट्याशा हाताने थोडी मदत कर आणि मला भांडे लावून दे. मग लगेच दुपारच्या जेवणाची तयारी केली आणि जेवणामध्ये काय करावं काय नाही म्हटलं, बाहेरचं वातावरण बघून गरम खावंसं वाटत होतं, तर वरणफळं केले. आता ह्याला वरणफळं म्हणावी की डाळ ढोकळी म्हणावी, आता तुम्हीच ठरवा, कारण मी दोन्हीचं कॉम्बिनेशन एकत्र करून केल्यासारखी आहे.
वरणफळं म्हटलं तर आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीने, जसं की आपण वरण फोडणी देतो आणि साधी कणिक मळूनच त्याच्या पोळ्या लाटून अशा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये बनवून टाकतो. पण मी ह्याच्यात थोडंसं वेगळं केलंय, कारण डाळ ढोकळी म्हटलं की सेमच असतं, पण त्याची कणिक आहे ना थोडी वेगळ्या पद्धतीने मळतात आणि आपल्याला हव्या त्या आकारात कापायची असतात. तुम्ही जर तारक मेहताचं फॅन असाल ना तर तुम्हाला माहिती असेल की त्याच्या एका एपिसोडमध्ये त्यांनी डाळ ढोकळीची रेसिपी जेठालाल त्याच्या गोडाऊनमध्ये अय्यरच्या बॉससाठी बनवणार असतो ती दाखवलेली आहे. तर मी ती बघूनच खरं तर बनवण्याचा प्रयत्न केलेला होता. पण ही पूर्ण डाळ ढोकळी नाही म्हणता येणार, महाराष्ट्रीयन पद्धतीने वरणफळच म्हणूयात, कारण ह्याच्यात आंबट गोडचं प्रमाण अजिबात नाहीये. पण कणिक मात्र मी आहे ना जेठालाल मळली होती त्याप्रमाणेच मळलेली बरं का. जर तुम्ही सुद्धा तारक मेहताचे फॅन असाल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला तारक मेहता मधला कुठला कॅरेक्टर जास्त आवडतं ते. तर ही डाळ ढोकळी ऑलमोस्ट होत आली आहे, तर बघूयात आता ही कशी लागते काय माहिती, तिचे बाबा काय म्हणतात, पण माऊला मात्र प्रचंड आवडते, ती तर सांगेलच. आता डाळ ढोकळी बनली, ती वाफते चांगली, तोपर्यंत म्हटलं फिश टँक क्लीन करून घेऊयात आणि ह्यांनाच कामाला लावूयात, कारण फिश टँक आहे ना खूप मोठा आहे. तर तो बघा, तुम्हाला इथे मी जवळून झूम करून दाखवला एक व्हिडिओमध्ये की किती खराब झालाय आतमध्ये, याहीपेक्षा जास्त खराब होतो बरं का. पण आता गणपती बाप्पा येणार आहेत ना, तर म्हटलं नंतर ह्याला वेळ नाही देता येणार इकडच्या साईडला, कारण बाप्पा बसवल्यावर मग ते नको वाटलं मला असं काढायचं, म्हणून आधीच आज म्हटलं संडे तर आजच ह्यांच्याकडून करून घेऊ. ऑलरेडी मी केस वगैरे धुतले होते म्हणून माझाच पसारा खूप वाटत होता केसांचा, कारण केस गळतात मला अजिबात आवडत नाही घरामध्ये केस. मग ह्यांना म्हटलं तुम्ही थोडंसं तोपर्यंत पाणी वगैरे त्याचं काढून घ्या. त्याचा एक असा पाईप असतो, तो पंपिंग करून सगळं पाणी काढलं जातं. आता तुम्हाला वाटेल बरं का की माशांना त्रास होईल का काय, पण असं काही नाहीये. हे मासे माझ्याकडे जवळपास 4 वर्ष झाले आहेत. एवढंच की पहिले टँक छोटा होता, आता गेल्या वर्षभरात हा टँक एवढा मोठा झाला. त्यांनी घेतला तो, त्याचं कारणही तसंच आहे. हा टँक त्यांनी मला न सांगता घरी आणला होता, त्यामुळे मी खरं तर खूप चिडलेले होते, पण ठीक आहे, आता पर्याय नाहीये, त्यांनी आणलाच आहे म्हटल्यावर. माझ्याकडे याच्यामध्ये ना गोल्डन फिश आहेत, काही मेल आहेत काही फिमेल आहेत, तर त्यांची साईज खूप छोटी होती, पण आता खूप बऱ्यापैकी मोठे झालेत. टँक क्लीन करायला ना हा खूप खूप वेळ लागतो आणि एकट्या माणसाला खरंच शक्य नाहीये. आधी मी एकटीच करत होते, कारणही तसं होतं. माझं जर TV तुम्हाला वरती दिसतोय ना, तर मी जिथे 1RK मध्ये राहत होते ना, तर माझ्या TVचा स्पेशल टेबल होता, कॉर्नर टेबल, मी त्यावर TV ठेवत होते. तर इथे मला थोडी भीती वाटते, कारण तेवढं पाणी उचलून ते फिश टँकमध्ये ओतताना ना TVचा आणि तिथला मधला स्पेस आहे ना खूप खूप कमी आहे. आता पर्याय नव्हता, पण तिथेच टँक ठेवावा लागला, कारण दुसऱ्या बाजूने कुठे हॉलमध्ये व्यवस्थित बसतही नव्हता आणि चांगला दिसतही नव्हता.
परत वास्तूनुसार मी दिशानुसार ते ठेवते. आता तुम्हाला टँकमध्ये दिसत असेल की मी मासे काढते आणि तुम्हाला वाटेल की अरे बापरे, ह्या असं कसं हे करतायत, पण ते मला सवय झाली आहे. आणि खरं तर ते मासे ना असेच व्यवस्थित काढता येतात, कारण त्याची चाळणी ते असं गाळणीने वगैरे काढलं ना तर तो फटकन मासा उडून उडून असं बाहेर येतो आणि तो जास्त मला वाटतं त्याला सफोकेटेड होतं. तर तसं मला जमणार नाही, कारण आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहोत. तर मासे <laughs> बघणं फार मोठी गोष्ट आहे आणि ते हेच हात लावणं तर त्याहूनही भयानक. तरी मी ग्लव्ज वगैरे मेहंदीला आपण घालतो ना, त्या ग्लव्जने एकदा ट्राय केलं होतं बरं का मासे उचलून टाकायचे, पण नाही जमलं. आता ऑलमोस्ट हा टँक ना स्वच्छ झाला सगळा आणि तो काच खूप जड आहे, एकसारखा नाहीये बरं का, म्हणजे अखंड नाहीये, तो जॉईंट आहे. तर ह्यांनी घेताना घेतला. तर माझा TV बघताय ना तुम्ही, तेवढ्या उंचीचा जर म्हणताल ना तर आता बाजारामध्ये चायनाचे तसे टँक आलेले आहेत तेवढे मोठे की अखंड आणि प्लास्टिकमध्ये, की ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त ते त्याचं म्हणजे पूर्ण त्याचं त्याचं टँक क्लीन होतं. त्याचे चार्जेस पण जास्त आहे. टँक पूर्ण क्लीन करण्याचं कारण हेच आहे ना की किती जरी आपण साईडने काढलं ना तरी ना साईडच्या ग्लासचा जो जॉईंट आहे ना त्या ठिकाणी शेवाळ आलेलं असतं आणि ते शेवाळ आले की ते त्याच्यामुळे मासे खूप खराब होतात, तुम्हाला सांगते, त्यांना फार त्रास होतो. आणि Fish Tank घेण्याचा उद्देश आहे ना, पहिले तर एक तर वास्तुशास्त्रानुसार चांगलं आहे आणि दुसरं म्हटलं तर राशीनुसार त्याला खाद्यपदार्थ त्या त्या व्यक्तीच्या ह्याने टाकावं म्हणून आहे. तर माझ्या मिस्टरांची रास मकर आहे, तर त्यांनी टाकावं त्याला रोज खायला म्हणून मी ठेवलेत. आणि आता त्याचं थोडंसं लिक्विड वगैरे टाकून आम्ही सगळे मासे सेट करतोय. तर मासे एकदम छान सेट होतात बरं का, हे अजिबात ह्यांना काही त्रास होत नाही. उलट ते इतके ना तुम्हाला सांगते इतके मस्त, म्हणजे एकदम त्यांना मोकळं वाटतं. मला तर वाटतं Fish Tank clean केल्यानंतर इतके ते उत्साही असतात खूप. तुम्ही बघू शकता की किती किती हे झालंय, त्यांना आनंद झालेला आहे. आणि टँक क्लीन केल्यानंतर बघा असा फायनल लुक कसा दिसतोय. तर मी सारखं साईडचं क्लीन करतच असते, कारण उगीच नको वाटतं इन्फेक्शन व्हायला. आणि मासे सर्वात जास्त तुम्हाला सांगते की त्यांना बघितलं ना तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असा आणि कुठेही असा, तुम्हाला छानच वाटेल. आता टँक क्लीन झाला, सगळं छान केलं, पण बघा त्यांना खाऊ देताना आहे ना 2 टाईमच द्यावा लागतो, कारण आपण कितीही टाकलं तर नाही जमत. जसं लहान मुलाला ना आपण त्याला म्हणजे समजत नाही किती खायचं, तसं ह्या माशांचं अगदी आहे बरं का तसं. आता या 3-4 वर्षाचा आमचा अनुभव म्हणून सांगते की टँक क्लीन केला ना की तेव्हाच मी थोडंसं टाकते, ती पण क्वांटिटी ठरलेली असते. बाकी सकाळ आणि संध्याकाळ असं 2 टाईमच ह्यांना व्यवस्थित पाहिजे तेवढं खायला द्यावं लागतं. जास्त दिलं तरी ते मरतात, एक वेळेस कमी दिलं तरी चालतं, एखाद दिवस जर तुमचं चुकून राहिलं तरीही चालतं, पण आमच्याकडून असं कधीच होत नाही. माझ्याकडे ना हे सगळे गोल्ड फिश आहे, ह्याच्यामध्ये काही मेल आहेत आणि काही फिमेल आहेत. तर हे 2 छोटेसे दिसत आहेत ना, तर हे विडो मासे आहेत बरं का, विडो ह्या जातीचे मासे आहेत. आणि ह्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर आहे. हे सुद्धा माझ्या 11च्या क्वांटिटीमध्ये होते, पण काही कारणामुळे ते म्हणजे नाही राहिले, मेले ते. त्याचं कारण मला असं वाटतं की Fish Tank आहे ना, मी पूर्ण असं सगळं काढून क्लीन नव्हते करत, कारण माशांची क्वांटिटी जास्त होती आणि तुम्ही बघितलं की Fish Tank एकाने क्लीन करणं शक्यच नाहीये, कारण तो काच खूप जड आहे. तर तो पूर्ण सगळे मासे त्यांना शिफ्ट करावं लागतं दुसऱ्या ह्याच्यामध्ये आणि तेव्हाच ते व्यवस्थित होतं, त्याच्याशिवाय होत नाही. आता तुम्हाला वाटेल की हे ना माशांना आहे ना म्हणजे खायला लागलंय, भूक लागली म्हणूनही असे फडफड करतायत का काय, तर तसं नाही आहे बरं का. ते बुडबुड्यांसोबत त्यांना खेळायला खूप आवडतं आणि कधी कधी तर ते ना स्वतःसुद्धा तोंडातून असे बुडबुडे काढतात. तर तो क्षण आहे ना मला जर कॅप्चर करता आला तर मी नक्की तुमच्यासाठी तो कॅप्चर करेल, तुम्हाला जर बघायला आवडत असेल तर, कारण खूप सुंदर दिसतं ते आणि अचानक कधीतरी ते बघायलाही मिळतं बरं का. सुरुवातीला मला असं वाटायचं की ना हे मासे असे दिवसभर असे फडफड करतात सारखे किंवा असे बुडबुड्यांजवळ जमा होतात, त्यांना काही भूक वगैरे लागते का काय. तर मी अक्षरशः जिथून मी फिश विकत घेते ना त्या फिश ॲक्वेरियमवाल्याला फोन केला होता आणि त्याला विचारलंही होतं, तरी मनाची समाधान करण्यासाठी मी स्पेशलीच गेले सुद्धा होते. आम्ही जिथून आणतो ना डीमार्टच्या साईडने त्या साईडला, तर ते म्हणले की तसं काही नाहीये. हा मी तुम्हाला जो मासा दाखवते ना तो व्यवस्थित बघा, त्याचे फर बघा किती सुंदर आहे. मला हा मासा खूप खूप आवडतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल एकदम समोर आहे तो, त्याचे बघा मागचे सगळे फर इतके सुंदर आहेत ना. जेव्हा माऊच्या बाबांनी हा Fish Tank आणला होता ना तर मला अजिबात सांगितलं नव्हतं, त्यांनी फक्त मला सांगितलं की गॅलरीत ते खाली ऑटोवाला आलेला आहे. मी विचारलं काय, तर त्यांनी मला त्याच्यासमोर काही नाही सांगितलं. मी खूप चिडलेले होते, कारण मी हा जो खालचा फिश टँकसाठी टेबल घेतला ना तो आधी घेतला होता, मला त्याच्यावर बाप्पा बसवायचे होते. माझ्याकडे आधी 1.5 फुटाचाच Fish Tank होता आणि त्यामध्ये भरपूर मासे होते, 11 एक मासे होते. एक काळा मासा होता जो सारखा मरायचा आणि मी सारखा त्याच्यात आणून टाकायचे, कारण फिश ॲक्वेरियममध्ये ना 9 नाही तर 11 मासे असावेत आणि काळा मासा अवश्य असावा. तर मी आणत होते पण तो एक काळा सारखा मरत होता, त्यामुळे माझं काही मन झालं नाही. मी मग त्याच्यानंतर काळा रंगाचा मासा कधी याच्यात टाकला नाही. पण एक गोष्ट होती की मासे थोडे मोठे होत होते ना, तर 1.5 फुटाचा टँक त्यांना पुरत नव्हता. पण माझं असं झालं की मी फिश टँकचे जो खालचा टेबल आहे तो घेतला होता माझे गणपती बाप्पा बसण्यासाठी, पण माऊच्या बाबांनी बस तेव्हाच ठरवलं होतं की मला Fish Tank मोठा करायचा आहे, मोठा करायचा आहे. त्यांचं ना माशांमध्ये भयंकर जीव आहे, त्यांना खाऊ घालणं वगैरे, कारण खरंच आहे तेवढे छोटे होते ना तेव्हापासून त्यांना जपलंय, त्यांना मोठं होताना बघितलंय, तर ते एक फॅमिली पार्ट असल्यासारखंच आहेत आमच्या लाईफचा. आता तुम्हाला कदाचित हसूही येईल, वेगळंही वाटेल, पण आहे बरं का. हे बघा, हा तुम्हाला दिसतोय ना हा समोर, त्याचे फर बघा किती सुंदर आहेत. जेव्हा हा टँक आणला होता ना त्या दिवशी रात्री जेव्हा क्लीन वगैरे केलं, मी थोडीशी चिडलेली, खरं थोडी नाही, खरं तर मी खरंच भयंकर चिडले होते, कारण मला आवडलं नव्हतं. मी म्हटलं तसं मला टेबल वेगळ्या कारणासाठी पाहिजे होता आणि टँकमुळे हा टेबल फुल झाला, गणपती बाप्पासाठी जागा नाही राहिली.
आणि हा टँक जेव्हा आणला तर सगळे मासे एका बाजूला आणि जो मी तुम्हाला दाखवला ना ज्याचे फर मोठे आहेत तो एकटाच विरुद्ध दिशेने फिरत होता. आणि जवळजवळ रात्री तुम्हाला खोटं वाटेल 1:30 ते 1:45 वाजेपर्यंत मी त्याला बघत होते. तो लाईट मी बंदच नाही करू दिला. असंही मी फोन बघत असते तर जागी असते. तर हे बघा हा समोर आलाय, खाली ब्लॅक आणि रेड्समध्ये एकदम खाली गेलाय बघा तो. तर तो ना एकटा एकट्या राजासारखा वाटत होता आणि इतकं सुंदर दिसत होतं त्याचं. तर त्याला बघूनच असं एकदम शांत वाटलं, खूप छान फील झालं. माझा राग कधीच पळून गेला, पण 2 दिवस आहे ना मी माऊच्या बाबांसोबत असंच लटके लटके राग धरून बसलेले होते. मला नंतर माझं मलाच हसायला आला. पण खरं Fish Tank आणल्यापासून ना मला सुद्धा माझ्यात खूप बदल वाटतोय, कारण मी पटकन मग असं शांत पण राहते. चिडले जरी ना तर तिथे बसते मी. मला कितीही काही वाईट विचार आले, निगेटिव्ह आले, कारण होतच ना असं, आपण आहोतच सगळेच, सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, होतं कधी कधी. आपली मंथली सायकल चालू असेल तेव्हाही होतं. तर मी त्या ठिकाणी खूप वेळ घालते. आता मी 1 RKमध्ये होते ना, तर तेव्हा माझ्या म्हणजे हॉल आणि बेडरूम एकच असल्यासारखं होतं, त्यामुळे मला कॉटवर बसल्या बसल्या हे सगळं दिसत होतं. आता 1 BHK shift झाल्यापासून माझ्या आहे ना हॉलमध्ये सिटिंग एरिया असं काही भरपूर आहे, पण तिथे बसण्यासाठी काही व्यवस्था नाही केलेली. तर माझं खूप कमी बसणं होतं तिथे त्यांना बघणं, कारण सगळं काम माझं बेडरूममध्ये बसूनच एडिटिंग वगैरे रेकॉर्डिंगचं काय असेल ते सगळं इथेच चालतं. तुम्ही बघितलं हा किती छान दिसतं ह्याचा पर बघा एकदा, खूप म्हणजे खूपच सुंदर दिसतं. मी तर तुम्हाला असं सजेस्ट करेल की तुम्हाला जर कधीच खूप वाईट वाटलं की कशाचंही दुःख असेल, काही वाटत असेल ना, तर जवळपासचं जर तुमच्या इकडे फिश एक्वेरियम असेल आणि नसेल तरीही आता सर्च करा की जवळपास कुठे आहे आणि सहज फेरफटका मारून या. तिथे तर आणखीन खूप सुंदर सुंदर तुम्हाला फिश बघायला भेटतील आणि ते बघूनच तुम्हाला खूप छान वाटेल. थोडासा वेळ तिथे घालून या, 15 ते 20 मिनिटं खूप झाली. ते वेगवेगळ्या आकारातले बघून ना खूप छान वाटतं. बघा तो किती सुंदर दिसतोय ना, मला आत्ता सुद्धा तुम्हाला दाखवताना खूप आनंद होतोय. फायनली आता ते सगळं आवरलं त्याचं, तिथून मला काही उठा वाटत नव्हतं, पण भूक लागली म्हणून सगळे आरडाओरडा करत होते दोघं जण. मग जेवायला घेतलं, काही नाही, वरण फळं म्हणजेच आपली डाळ ढोकळी घेतली. आणि माऊच्या बाबांना आवडत नाही, पण ते तसं काही म्हणत नाही. आमच्याकडे खाण्याचे चोचले फक्त माझे आणि माऊचेच आहेत असं म्हटलं तर हरकत नाही. ती पूर्णपणे माझ्यावर आहे खाण्याच्या बाबतीत. तर मग थोडंसं आता आंबटपणा नव्हता म्हणून लोणचं घेतलं. लगेच भांडे वगैरे आवरून घ्यावे म्हटलं, कशाला सुट्टी जरी असलं तरी निवांत बसणं काय आणि कसंही काय. बाईच्या कामाला तर कुठल्याच उसंतच नाही, कितीही काम करा ते पडतच राहतं. मग पटापटा भांडे वगैरे आवरून घेतले, म्हटलं पटकन क्लीन झालं की मग बाकीचा वेळ निवांत बसता येईल. मग अजून मशीन लावलेली होती तर वातावरण थोडंसं छान होतं बरं का, पण एकदमच आभाळ भरून आले. शेवटी बघा भांडे वगैरे सगळे झाले व्यवस्थित. आणि मग म्हटलं आता फायनली बघूयात, त्यात लाईट गेलती दोनदा, मशीनचे काय हाल आहेत. सगळे कपडे काढले, मोठे मोठेच होते, फक्त यांच्या जीन्स वगैरे असे टॉवेल वगैरे रेग्युलरचे आपले मोठे, आणि सगळे घेतले पटपट काढून. म्हटलं चला सुकवायला घालूयात, ऊन पडलंय दिसतंय जरा, असंही मशीनमधलेच म्हटल्यावर वाळायला काहीच वेळ लागणार नाही.
मी आधी जिथे राहत होते ना 1 RKमध्ये, तिथे मला प्रॉब्लेम होता बरं का कपडे सुकवण्यासाठी, कारण जागा नव्हती. पण इथे तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. इथे मोठी असे ओपन स्पेस आहे, त्यामुळे खूप खेळती आणि मोकळी हवा असते. एरवी आपण हाताने धुतलेले कपडे लगेच सुकतील अशी मोकळी हवा, पण आता तर मशीनमधले धुतले त्यामुळे सुकण्याचे भरपूर चान्सेस आहेत. पण तसे नाही पण म्हणता येईल, कारण की पावसाचं वातावरण आहे, ऊन सावलीचा खेळ चालू आहे सध्या. अचानक बघितलं ना, तुम्हाला सुरुवातीला मी व्हिडिओ टाकले होते की दोन दोन तासातच कसं एकदम वातावरण चेंज झालं होतं. खूप छान प्रकाश येतो आणि अचानकच बारीक बारीक भुरभुर येते. पाऊस नाही तितका म्हणता येत, पण कपडे ना सुकवलेले जे असतात मशीनमधले काढे काढेपर्यंत तितकेच परत ओले होतात. तर सध्या तरी असं छान आणि मस्त वातावरण आहे, एकदम फ्रेश वगैरे. वाटत तर नाही की पाऊस वगैरे काही येईल म्हणून, पण काही सांगता येत नाही. आणि तुम्ही बघू शकता, मी मुद्दाहून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेतलाय की कपडे सुकवतानाच बघा किती मोकळी हवा आहे ना, की हातातले कपडे सुद्धा उडत होते. तसे मला भरपूर चिमटे लावून मी ठेवलेत कपडे. बघू आता काय पाऊस वगैरे कसा येतो का नाही काय माहिती, पण माझी धावपळ आहे एवढं निश्चित. शेवटी हा शेवटचा एक व्ह्यू तुमच्यासाठी स्पेशल घेतला, कारण खूप मस्त दिसतो मला हे इथून ना सारखे असे फोटो घ्यावे वाटतात आकाशाचे. आता दुपारचे 3:30 वाजले आणि हे असं काहीसं छानसं वातावरण बाहेर झालेलं आहे. तर वाटत तर नाहीये की पाऊस वगैरे येईल, पण मस्त वाटतंय. दुपारचे 3 कुठे वाजले आणि कसा वेळ गेला काही कळालं नाही, पण एक मोठं काम झालं जे माझ्या नवऱ्याने माझी मदत करून करून दिलं, म्हणजे Fish Tank त्यांनी खूप छान क्लीन केला. आणि चला आता तोच बघत बसते थोडा वेळ, फिशला अजून प्रसन्न होते आणि नव्या जोमाने परत कामाला लागते. तर संडे तर अर्धा गेलाय, बघू आता तुमचा संडे कसा गेला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.